तर सकाळचे वाजलेत आता, सकाळचे वाजले 7, 6 वाजता उठले ते, फ्रेश वगैरे झाले आणि मिस्टर ब्रश करतात बाहेर. शिव उठला का? शिव उठला? झोप झाली शिवची? आय तंबूरे काय झालंय? जेसीबी घ्यायचं आहे?
हा.
कशासाठी दिले? कशासाठी दिले आजीन पैसे? काय घेणार आहे तू? जेसीबी घेणार आहे का आजीच्या पैशात?
हा हा.
आणि त्या पैशात अजून छोटू दादाला काय घ्यायचं? ट्रक. आणि गोटू दादाला
काहीच नाही.
ते चॅप्टर बरोबर आहे.
किती बाई हुशार आहे जीव एवढा एवढा.
तेव्हा छोट्याकडून कसा घेता येतोय? गोटू दादा इथं राहील, शिव तिकडं राहील.
आणि माऊला काय घेशील?
मावला
माऊला
ढंपर, माऊ नाही घ्या ढंपर.
आणि दीदीला, दीदीला
चला जाऊ आपण
पैसा घातला तो शिवच्या.
ट्युशन. बाबा कुठे गेले रे?
बाबा गाडी बसून गेले.
गाडी बसून गेले कुठं?
बाबा कोण पैसा घेते तो ना? लांब गावात आहे बाबा, बाप्पा जे जे बाप्पा जवळ.
चला हा जत्राला जाऊ आपण. हा बरं का. तर आम्ही चाललो होतो आमच्या गावातल्या मंदिरांमध्ये दर्शन घेण्यासाठी आणि आमच्या गावची जत्रा पण आहे. तर कानिफनाथची जत्रा भरते आमच्या गावामध्ये. तशी जत्रा छोटीच असते आणि उन्हाळ्यामध्ये आमचं गाव असं सुनसान दिसतं.
काय?
तर इथे आम्ही आलो होतो कानिफनाथच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आणि मंदिराच्या अवतीभोवती खूप सारी गर्दी होती यात्रेमुळे आणि तिथे मंदिराच्या समोर प्रोग्राम पण होता, तमाशे वगैरे आणि असंच नाटक वगैरे ते म्हणजे ते लोक प्रोग्राम दाखवत होते, त्यामुळे खूप सारी गर्दी पण होती. तर आमच्या अक्कांनी आरत्या आणि मलिदा दिला होता. मलिदा म्हणजे गुळाचा काला नैवेद्य म्हणून.
गाडी डोंगराची आली थोरल्या भायाची, गाडी डोंगराची आली थोरल्या भायाची, गाडी
तर इथे प्रोग्राम चालू होता, त्यामुळे खूप गर्दी होती आणि आम्ही काही थांबलो नाही आणि सकाळच्या टायमिंगमध्ये आलो होतो, त्यामुळे जास्त काही जत्रा भरलेली नव्हती, जास्त दुकान लागलेले नव्हते. आणि मेन म्हणजे शिवचं चालू होतं की मला गाडी पाहिजे, गाडी पाहिजे, त्यामुळे मग यावं लागलं होतं, नाही तर आम्ही संध्याकाळी येणार होतो.
काय घ्यायचं? चल. बस एक हे बघ इकडे आहे छोटा घे, हे घेतो.
हा, ते नंतर आता आजी संध्याकाळी आली घेऊ आपण.
ते नंतर आजी देणार तुला.
मग एकच घे, ते घे, नाही तर हे घे.
ये घे, ये एक घेतो ना एवढा. ट्रक नको, एकच घे. पैसे पैसे दे.
एवढं पैशाला झालं.
आहे का हरवले? एवढं होईल का? अजून लागून पैसे. झालं ना, आता जायचं ना घरी?
नाही.
चल आण माझ्याकडे ज्यूस प्यायचं.
तर त्याचं सकाळपासून उठल्यापासून चालू होतं की मला खेळणी पाहिजे, JCB पाहिजे, ट्रक पाहिजे. तर शेवटी त्याने त्याचं टार्गेट पूर्णच केलं आणि सकाळपासून त्याने काही खाल्लेलं नव्हतं, त्यामुळे मग शिवचे पप्पा म्हणे त्याला ऊसाचा रस देऊ आपण, त्यामुळे इथे थांबलो होतो आम्ही ऊसाचा रस पिण्यासाठी. तर आता आम्ही यात्रेमध्ये फिरतोय, तशी काही गर्दी नव्हती, संध्याकाळी शक्यतो जास्त गर्दी असते. आणि शिवला एवढी खेळणी घेतली तर त्याचं <laughs> मन भरेना, सारखं कोणत्या पण दुकानात गेलं की ही खेळणी दे मम्मा, ही खेळणी दे, असं नाटक करायचं.
तर आता आम्ही इथून दुसऱ्या मंदिरात चाललेलो होतो. ते थोडंसं गावाच्या आतमध्ये आहे. तर पाणी.
पाणी आहे.
हा सँडल तर काढ तू.
पाणी चाले.
पाणी खेळायला लागत.
तर आता आम्ही आमच्या गावातल्या महादेवाच्या मंदिरात आलो आहे. मंदिर जरा सु आले
चाले.
धर.
याचं काय आमच्या घरात नाही.
चाले.
चल मग सुरू करून चल.
तर मी इथं थांबते मस्त पाण्यात पाय. तर मंदिराच्या एंट्रन्सलाच स्टार्टिंगलाच असं पाण्याचं छोटंसं हौद नाही म्हणू शकत, पण पाणी असं आहे. तर यामध्ये पाय ठेवायचे, पाय धुवायचे आणि मग पुढे जायचं. आणि कार्पेट टाकलेलं आहे. मंदिरापर्यंत जाईपर्यंत पाय पण सुकून जातात. शिवला पाण्यात पाय ठेवायला मज्जा वाटेना आता.
चल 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 चल
चल इथं पाय धुतले का याच्यावर चालायचं, म्हणजे मंदिरात जाईपर्यंत पाय कोरडे होऊन जातात.
चल इकडे इकडे.
कसं पाणी आहे, शिवला लय आनंद झालाय.
कसे पाणी?
आणि टाळ टाळ घेतले.
चालत चालत कसं गेलं?
चालत चालत जायचं, मग पाय सुकून जाते मंदिरात जाईपर्यंत. आणि मग ते दोन गुडघे पिशवी मंदिरात त्याच्यात विधी होतो.
गरम असन दोन उचलून घेतो.
चप्पल फिल्टर. तर हे ईशान्येश्वरचं मंदिर आहे. तर या मंदिरात मी फर्स्ट टाईम जेव्हा आमचं लग्न झालं होतं ना, तेव्हा दर्शन करण्यासाठी गावातल्या मंदिरांमध्ये जाते तेव्हा आले होते. आणि हे सेकंड टाईम मी आले होते. शक्यतो म्हणजे घरापासून लांब आहे मंदिर, त्यामुळे शक्यतो काही जाणं होत नाही, पण ह्यावेळेस आम्ही आलो होतो. आणि खूप छान मंदिर आहे. मंदिराच्या आसपास खूप छान असं वातावरण आहे, बगीचा आहे. आणि मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये अंधार होता, तिथं कोणत्या प्रकारचे लाईट नव्हते. आणि जे कळसाल म्हणतो ना, तिथं छोटंसं होल असतं आणि सकाळी त्यातून सूर्यकिरण पडतात असं काहीतरी. आणि पूर्ण अंधार होता इथे आणि आवाज पण असा रिफ्लेक्ट व्हायचा जर आपण काही बोललो तर.
तर मंदिराच्या आतमध्ये खूप शांतता होती आणि खूप छान वाटत होतं. आणि हे मंदिर 2010मध्ये बांधलं आहे. वरती पण जायला आहे ना, पण नसून जाऊन देत ना. ते CCTVचं फुटेज दिसतंय का? फोटो लावलेला आहे. मग तिथं तर काहीच हे पडत आहे.
शांत शांत बस.
इथं मांडी घालून बस. शिव जाऊ नको बरं का, तिथून खाली जातं. याला सांगा होते पायऱ्या खोल आहे तिथून.
शांत बस.
आता येऊ चल नंतर.
इकडे
शिव, अय शिव, शिव. तर आम्ही मंदिराच्या बॅक साईडला आलो आहे आणि आसपास गार्डन असल्यामुळे एकदम थंड वातावरण वाटत होतं आणि उन्हाळा असल्यामुळे खूप छान वाटत होतं. अजिबात गरमी जाणवत नव्हती आणि एकदम शांतता भारी वाटत होतं. कुठे मला येऊ दे, हो मला येऊ दे ना. कुठे?
इधर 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 ये भी इधर दिसला दिसला का?
मम्मी चल ना, चला ना, चला ना. तर इथे होता सरडा आणि मला असे सरडा पाल असे प्राण्यांची खूप भीती वाटते, त्यामुळे मी घाबरले होते. तसं शिव आणि शिवचे पप्पा अजिबात घाबरत नाही आणि शिव तर अजिबातच घाबरत नाही. आत्ताशी 11:30 वाजले. असं वाटत लय टाईम झाला गावाकडं.
हळूच बरं का, हळूच उतर हं. लगेच चाललं बस मावशी.
सटकशीन हे
हा भारी वाटतं ना.
त्याला थोडा वेळ खेळून द्या का.
खेळायचं तुला पाणी खेळ मग.
लय भारी आहे शिवडा.
सटकला होता ना.
हे खेळ बरं का पाण्यात.
चल.
चला आता घरी जायचं. सटका तर शिवड्या हात पकड.
नाही
सटकलं तर बरं वाटन त्याला.
त्या सटकला ना पाय.
हा
चल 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 चल.
पकडा बरं का सटकन.
पाणी पाणी पाटान
विहिरीचं पाणी याच्यात टाकलं.
पाणी
जेसीबी ट्रक तो म्हणतोय, बाबा जेसीबी ट्रक आणले.
कुठे गेलता तू?
पाणी खेळली पाणी हा पाणी पाणी खेळली.
पाणी खेळली. अय्यो बाबो, पाणी खेळली गावात. हे का बोललो झालं बोललो तुला तो जत्राला गेलते का?
हा हा
एक एक गोटू दादाला द्या बरं का शिवड्या.
काय ते काय आणलं? काय कोणाला आणलं?
कोणचं लागत तुला?
गोतू दादाला
गोटू दादाला हे देता,
त्याचे त्याचे गोतू दादा
हे देऊन गोटू दादाला.
डापू नको, एक दे गोटू दादाला.
गोतू दादाला कोणतं हे गोतू दादा हा
दोघं मिळून खेळा, दोघं मिळून खेळा बर का.
हे गोतू दादाला, हे गोतू दादाला आहे ते. अरे बाबा, हे गोतू दादाला हे. ए गोतू दादा, गोतू दादा,
गोटू दादा इथं आहे का? तिकडे गोट्या
गोतू दादा, त्यांना काय आणलं पाहिजे शिवणं तुला? शिवणं आणलं पाहिजे गोतू दादाला. तू पैसे नाही, तू म्हणे आमच्याकडे आहे 2-3 रुपये.
इकडे.
शावली चला, शावली चला आता.
हा दोघांनी खेळा बर का.
ऊन लागन डोक्याला ऊन.
माती जेसीबी. हा माती.
पैसे पैसे पण
पैसे कोण दिले तुला?
आजीने दिले ना पैसे
ऐकून ऐकून ते बरं का, तू भरायचं काम कर आणि तू व्हायचं काम कर ना.
तिकडं म्हणतात.
हा, तू जेसीबीला भरून दे आणि तो काय करीन वाहून टाकीन बरं गोतराम. आपलं खत भरा अवखंड हा, जाऊ द्या वावरत.
गोपी करा आता, गोपी गोपी करून घ्या आता.
हा आपलं
आणि व्हिडिओ पाहून छोटू दादा जीव खाली वर होईन.
यू बांधू का? यू बांधू तुला? यू बांधू
जुळी बांधायची का?
झोळी, झोळी झोपायला. हा
नाही यार, झोपायचं नाही आता, आपलं खत वाहून घ्या बरं तेवढं.
झोपायचं, दुपार झाली आता.
जाऊ द्या जेसीबी टपर. हा हा, खत जाऊ उखंडीवर. हा अशी अशी करायची. हा डंपर पण टाकायचं.
मेंढ्याचं खत भरून आणा. वा वा, मेंढ्याचं खत भरून आणा दोघं जण.
तुमचं उखंड भरा गोतराम, तुमचं उखंड भरा.
वा
तुम्हाला पैसे देऊन टाकेल काय खापायचे होते तेवढ्या.
चाल
जा जा दोघं.
बाबाला म्हणा आधी द्या पैसे, आधी पैसे द्या म्हणा, पैसे द्या म्हणा आधी
चाल,
खत कोणाच्या वावरात टाकायचंय?
पैसे नाही म्हणतो.
म्हणा तुमच्या.
खत कोणाच्या वावरात टाकायचं? आमचं टाकायचंय का? पैसे द्याल. तुमच्याच वावर आहे, तुमच्याच वावर टाकायचंय. मला काय करायचं?
तुमचेच वावर आहे ते, माझे काय? हा,
बाबाचं म्हणा, बाबाचं.
जाऊ दे आपल्या वावरात खत हा भरून दोघं जण बरं का. छोट्या आला का त्याला म्हणतो वावरात नाही टाकलं, आमच्या वावरात टाकलं म्हणा आम्ही. छोटलं म्हणा तो वावरात नाही टाकलं आम्ही खत, आमच्या आमच्या वावरात टाकलं म्हणा. दोघांच्या वावरात टाका. हा, आणि दीदी तुम्हाला पाणी घेऊन ये प्यायला बरं का, त्यांना पाणी.
दीदीला काय केलंय?
उपाशी करा.
वावर वावर टेन्शन, दीदीला काय करायचं? काय करायचं?
मग ते करते नाही खर्च लग्नात का रे? लग्नात खर्च करते ना दीदीच्या? हम्म?